नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे सरस्वती गुरुकुल चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यातील सोळावा पाठ कोळी या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा. यामध्ये कोळिणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती. त्यामध्ये पहिली कृती आहे दूर डोंगराकडे गाडी वळवली. दोन, पायथ्याला गाडी लावून डोंगर चढून वर गेले. तीन, वाकून जमिनीचे लक्षपूर्वक निरीक्षण केले. चार, सुकलेले गवत बाजूला सारले. पाच, चाकूच्या पात्याचे टोक कोळिणीच्या दाराच्या बाजूला लावले. सहा, छायाचित्रासाठी साधन सामग्री घेऊन गेले. आणि सात, एका दगडावर स्तब्ध बसले. तर या सर्व गोष्टी कोळिणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या आहेत. दुसरा प्रश्न आहे, असे का घडले ते लिहा. त्यामध्ये अ, लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागले. याचं उत्तर, लेखक डोंगरावर सायंकाळी पोहोचले. पावसाची लक्षणे होती, त्यामुळे अंधुक प्रकाश होता. म्हणून ज्या घरट्याजवळ लेखकांनी खून केली होती ती शोधण्यासाठी लेखक जमिनीचे निरीक्षण करू लागले. आ, लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. याचं उत्तर, रात्रीच्या वेळी कोळीण कार्यरत असते. लेखकांना त्याचे चित्रण करायचे होते. त्यांना कोळिणीच्या घरट्याच्या दरवाजाची कमान दिसली. त्यांच्या पायालगत असलेल्या त्या लहान जगात लेखक गुंग झाले. म्हणून लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. ई, लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. याचं उत्तर, लेखकांनी चाकूच्या पात्याचे टोक दाराच्या बाजूला लावून कोळिणीच्या घरट्याचे दार उघडले होते. परंतु कोळिणीने चाकूचे टोक इतक्या अचाट ताकदीने ओढले की ते पाते चांगलेच वाकले. म्हणून लेखकांनी कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. ई, कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. उत्तर आहे, कोळिणीने जर आपले बीळ सोडून दिले तर दार इतके घट्ट लागते की पुन्हा तिला कधीच ते उघडता येत नाही. म्हणून कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही.
तिसरा प्रश्न आहे, खालील घटनांचे परिणाम लिहा. तर या ठिकाणी घटना आणि परिणाम असा कॉलम दिलेला आहे. तर घटना आहे अ, लेखकांनी चाकूच्या पात्याचं टोक कोळिणीच्या घरट्याच्या दाराला लावलं. त्याचा परिणाम काय झाला? घरट्याचे दार किंचित उघडले व लेखकांना भेगेतून आत पाहता आले. आ, पावसाचा कुठेतरी शिडकाव झाला. त्याचा परिणाम काय झाला? जमीन थोडी ओलसर झाली. तर घटना आहे ई, कोळिणीच्या माघारी दार बंद होणे. तर त्याचा परिणाम काय होईल? दार इतके घट्ट बसेल की कोळिणीला पुन्हा घरट्यात जाता येणार नाही व तिचीच शिकार होईल. आता शेवटची घटना या ठिकाणी दिलेली आहे. ई, कोळिणीला सोबकच्या पावलांचा आवाज आला. तर त्याचा परिणाम काय झाला? ती सावज पकडण्यासाठी अधीर झाली. आता चौथा प्रश्न आहे, आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहा. तर कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. तर पहिलं वैशिष्ट्य आहे घरट्याचे ठिकाण. आता हे घरट्याचे ठिकाण कसे होते ते सांगायचं आहे. कोळिणीचे घरटे डोंगर माथ्यावर असते. ते जमिनीत जवळजवळ एक फूट खोलवर असते. दोन, घरट्याचे दार. कोळिणीचे घरट्याचे दार आणि त्यावरचे अस्तर रेशमी धाग्यांनी घट्ट विणलेले असते. तीन, दाराला दिलेली उपमा. कोळिणीच्या घरट्याच्या दाराला बाटलीच्या बुचाची उपमा दिली आहे. चार, दाराची विशेष रचना. तर कोळिणीच्या घरट्याचे दार आतून घट्ट लागते. ते इतके पक्के बसते की जराशी फटही राहत नाही. ते बाहेरून कोळिणीला उघडता येत नाही. पाचवं वैशिष्ट्य आहे घरट्याचे महत्त्व. कोळीण घरटे सोडून जात नाही. घरट्यात बसून ती सावज हेरते. घरट्याच्या दारावर सावज आले की त्यावर झडप घालते व झटकन विळखा घालून अन्न खेचून घेते. घरट्याचे दार आतून घट्ट लावते.
प्रश्न पाचवा, तुम्हाला पक्ष्यांच्या प्राण्यांच्या घरांची नावे माहीत आहेत ती खालील चौकटीत लिहा. सुगरण, सुगरणीचं काय असतं? घरटे. साप, सापाचं काय असतं? वारूळ. त्या पुढे आहे वाघ, वाघाची काय असते? गुहा. त्यानंतर आहे गाय, गाईचा काय असतो? गोठा. आणि घोडा, घोड्याचं काय असतं? तबेला. आता खेळूया शब्दांशी या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत ते पाहूयात. खालील वाक्प्रचारांच्या अर्थातील योग्य अर्थ शोधून लिहा. अ प्रतीक्षा करणे, तर याचे तीन अर्थ दिलेले आहेत, वाटेने जाणे, वाट बघणे किंवा वाट लावणे. तर यातील योग्य अर्थ आहे वाट बघणे. आ पारखा होणे, वंचित होणे, दुरून बघणे किंवा दुस्वास करणे. या तिन्हीपैकी योग्य पर्याय किंवा योग्य अर्थ आहे पारखा होणे म्हणजेच वंचित होणे. ई पारध होणे म्हणजेच भक्ष्य शोधणे, भक्ष्य होणे किंवा शिकार होणे. या तिन्हीपैकी योग्य पर्याय आहे शिकार होणे. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध प्रकारची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते देखील तुम्ही एकदा नक्की चेक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.